नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकायचा टाकायचा म्हणतो, पण टाकणं होत नाही, वेळ भेटन झालाय जरा. तर मग म्हणलं चला आज एक व्हिडिओ बनव. तर चला आता 9:15 झालेत, 9 वाजून 20 मिनटं. पपई खाल्ली, अर्धी खराब अर्धी खाणं. काय केलं का आज शुभांगी? आज भाकरी बनवल्यात आणि कारल्याची भाजी मला लय आवडते, म्हणलं चला जेवणच जावं आज. चल घे बरं लगेच.
तुम्ही जर आता टी शर्टवर जर व्हिडिओ टाकला ना, बघा.
हां. काय वाला टी शर्टवरचा व्हिडिओ टाकायला?
तुम्ही फक्त बघाच.
काय होत नसते. आता लोक टी शर्टवरचा बाहेरचा व्हिडिओ नाही का? नाही का?
ते बाहेरचे असतील, तुम्हाला नाही टाकायचा.
हां. मग आता टी शर्ट तुझ्या अंगात टी शर्ट आहे, सकाळ सकाळ काय करणार मग? हां.
मी नाही येणार व्हिडिओ मध्ये.
आलीस की, आलीस ना व्हिडिओमध्ये.
डिलीट करून टाका मग.
डिलीट करू?
हा.
भाकरी बनवलीस, आता सकाळ सकाळचा टाइम आहे, अजून आंघोळ केली नाहीस तू. आता मी चाललोय दुकानात.
तुम्हाला काय सांगायचं नाही, तुम्ही डिलीट करा म्हणाला, मग व्हिडिओ नाही घ्यायचा म्हणाला.
करतो बरं, एडिट करतो. हा तुझा सीन एडिट करतो भाकरी टाकायला, चालेल का? मग कोण भाकरी टाकेल मग? तू नाही आता तुझा तुझा तुला जर आपण एडिट केलं भाकरी टाकायला. अगं किती दिवस झाले व्हिडिओ टाकलाय का चॅनलवरती आपण?
तुम्हाला काय सांगायचं नाही, मग टी शर्टवर व्हिडिओ नाही टाकायचा, डबल बनवा.
डबल बनवू, चालेल, ठीक आहे. मग एडिट करतो ना मग.
नाही सांगायलो ना मी.
<laughs> बरं ठीक आहे. बरं जाऊ दे. ही पपई कोणा अशी खाल्ली एवढी खराब?
मी खाल्ली लगेच.
हा, अगं लय गोड होती पपई ही, लय गोड होती माहिती आहे का? ही आहे ना, ही ही मोठीवाली लय गोड आहे. बाकी ही अर्धी ही आहे ना, ही जी आहे ना, ही खराब आहे पपई, माहिती आहे का? ही काल खाल्लेली आहे. खराब आहे ती. ही नको. चल बरं, वाढ बरं मला, चल. अगं रोजचा 5-10 मिनिटाचा का होईना व्हिडिओ टाकावा लागतं, तेव्हाच सबस्क्रायबर वाढत्यात. किती वेळा सांगू तुला? गरम गरम भाकर भाजी आज तुझ्यात. चला, कोणाकोणाला आवडते? कमेंट करतो नाही, डिलीट करतो ना.
तुम्हाला मी डिलीट करा म्हणाला, डबल बनवा म्हणाला.
डिलीट करा, डिलीट करत लावले. चला जेवण करायला या. सकाळी पपई खाल्ली होती मी 7, 7:15 वाजता. पपई जिरत आली, आता भाकरी मस्तपैकी गरम गरम आणि कारल्याची भाजी आहे. कारल्याची भाजी लय आवडते मला पहिल्यापणापासून.
पहिलं कोण बनवून देत होतं तुम्हाला कारलं?
तूच.
पहिलं.
पहिले कधी?
पहिल्यापणापासून आवडत होती ना तुम्हाला.
पहिल्या पण म्हणजे आता पण.
नाही, पहिलेपणापासून बोलले ना आता तुम्ही. मग पहिलं कोण बनवून देत होतं तुम्हाला कारलं आवडत होतं तर सांगा बरं.
लग्न झालं असं.
तुम्ही आताच काय बोलले पहिलेपणापासून? तुम्हाला सांगितलं ना मी टी शर्टवर व्हिडिओ टाकू देणार नाही म्हणून.
नाही टाकत म्हणलं. एडिट शूट करायला जमते का मला बघायला? मिरची आणू का नको विकायला आज?
काहीच नाही आणायचं आज, मी आज येणार नाही.
तू येणार नाही आज?
माझी तब्येत नाही बरी, मी येणार नाही आज. मी रोज रोज यायलो म्हणून तरी मग जास्तच यायलो. आज कामं पडले ते तसे.
आज काय काम पडत तुला?
पडले की कामं भरपूर.
काय चार पाच कपडे?
काल भिजून आणलेले लेकराचे कपडे.
हम्म.
4-5 कपडे म्हणल्यानं होते का? बाकीचे कामं नसतातच का काही?
भाजी लय भारी झाली ग.
खा
हा.
खा ना मग. इथं लेकरं भाकरी खात नाही तर.
काय करते का ना?
काहीच करीत नाही आता. खा म्हणतो आजच्या दिवस भाकरीच.
हा.
भाकरीच खा म्हणतो आता आजच्या दिवस.
भूक लागली की बराबर खातात. हे खात नाही, ते खात नाही, लाडावून ठेवू नको द्यायला. चपातीपेक्षा भाकरी चांगली असते माहिती आहे खायला.
एखाद्याला आवडत नाही, जसं तुम्हाला इडली आवडत नाही, आम्ही इडली पण न केली घरामध्ये करणं.
हम्म.
हा, तसंच मग लेकरायला बी आवडत नाही भाकरी.
इथे कोण म्हणतं मला आवडत नाही?
तुम्हाला इडली नाही आवडत म्हणून सण इडली घरामध्ये सुद्धा मी करत नाही. तुमचा पोटमारा होते, तुमच्यासाठी मग चपात्या करणंच लागतात. त्याच्यासाठी विशेष सोडून दिलं मी करायचा बनवायचा नकोच. बनवणं नको एकासाठी आणि दोघासाठी.
डोसा डोसा बनव.
डोसा नाही बनवत.
हा.
डोसा बनवला तरी बी पोट भरत नाही तुमचं. मग दे मला पोहे करून आणि दे मला काही हे करून आणि ते दे करून.
आवर नाही, चल ना लवकर, किती उशीर व्हायलाय.
आवरते.
जाऊ दे तिकडं नाही, आपल्या दोघाला जायचं तिकडं असं म्हण. काय म्हणशील?
रोजच आहे, रोजच आवरायचं जायचं आवरायचं जायचं.
अगं आज तुला आता कुठे न्यायलो बघ की, तू कुठे नेतोय बघ ना.
कुठं न्यायले मला, कुठं न्यायले मला?
आपल्याला इंस्टाग्रामवरती रील बनवायची आपल्याला, वर तिकडे चाललोय आपण डोंगरामध्ये, डोंगरावर.
आबाळ यायले, पाण्या पावसाचं काय डोंगरावर.
लगेच येऊ आपण एका घंट्यात. त्याला लांब आहे का? तिथंच आहे, छोटा पंढरपूरच्या पुढं, नगर पुणे हायवेला. आणि ते इकडे काय काय घ्यायचं सांग माहिती आहे का? ते दिल पण घे, तिथं लपलेलं आहे बघ ते दिल. दाखव बरं, दाखव ते ते दिल लपलाय तिथं बघ, व्हिडिओमध्ये दाखव.
ते लपला नाहीये, लटकून ठेवलाय.
हां हां, ते दिल पण घे.
हे त्याचं निघून गेलं, हे हे इथलं निघून गेलं.
लब्बर ते दिलच्या पाठीमागे लब्बर. हां ओके. ऐक की आता काय कर, ते घे सोबत आणि हे पण घे, कानातले घे झुमके आणि नाकातले नथ पण घे. अगं सांगा घे की, राहू दे. दादा कुठे गेले?
दादू दुकानावर गेला.
चल बरं आवर चल, 12:30 वाजलेत, 12:15 झाले. सागर दुकानावर बसलाय, सागरला दुकान लावून दिलंय. आज शाळेत गेले नाही बघा दोघं पण, सागर बी गेला नाही आणि दादू पण गेला नाही आज. आज उठाय उशीर झाला थोडासा
आज उठायला उशीर झाला झाला, रात्री पाऊस पडला, लई चिखल झाला एकदम.
आणि आज कटाळा केला जायला शाळेत, कटाळा करायचा नाही जायला, पण आता एखाद्या वेळेस सर्व शाळेत रेग्युलर पाठवत जाय ग त्यांना, नको सुटा मग.
रेग्युलर जातात. सागरची झोप होईना झाली, त्याच्यामुळे ते कटाळा.
अगं झोप पण झाली काय नाही, 4-8 दिवस होते त्यांना सवय लागली ना एकदा.
आणि इकडे एवढा चिखल होते ना, जास्त चिखल होते, एक पाय गाडा एक पाय खडा.
आता चिखलाचं जाऊ दे, ते काही असू दे चिखलाचं
तुम्ही बी नेऊन सोडायला किती कटाळा करू राहिले सकाळी सकाळी.
करतो मी नेऊन, कशाला नेऊन सोडायला कटाळा करलो, मीच उठालो की सकाळी लवकर.
कुठं उठले आज
आज कुठलं नाही म्हणून काय झालं, रोज कोण उठायला? दाता काढू नको, खरं सांग, खरं खरं सांग, खोटं बोलायलीस कुठली.
तुम्ही? खोटं बोलीन त्याला मी, खरं सांगायला तुम्ही नेऊन सोडायले बरोबर आहे.
हा अगं खोटं बोलू नको, पाठीमागं कोण आहेत बघ, महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, खोटं बोलू नको.
तुम्ही उठ, खोटं बोलू राहिलो का मी? तुम्हीच उठू राहिले रोज, आम्हाला पण उठू राहिले.
हा एखाद्या वेळेस. हा हा
पण एवढं आहे की मी रात्री नाही का 10 वाजता येऊन सनी स्वयंपाक करणं ते मग लय जीवावर चाललं उठायचं.
बर बर बस एखाद्या वेळेस ठीक आहे, सवय लागली पण होते, एकदा सवय लागली ना काही टेन्शन नाही होते आता.
आम्हाला रात्री 11-12 वाजायले झोपायला, जेवण ते करून सनी, त्याच्यामुळे मग सकाळी चवच येईना.
हां हां असं का? येते मी उठतो तुला काय टेन्शन नाही, उठवत राहतो जरा.
हा
मी बी जरा असं काम आवर लागत राहतो, आवरालो की मी पण भांडे घासायलो, सगळं काम आवरू लागायला तुला.
हा, ये ना, भांडे घासतायत, कपडे धुतायत, स्वयंपाक करतायत. मला काहीच नाही, मला फक्त उठायचं काम झालं, टेन्शनच नाही.
कपडे नाही, कपडे नाही, थोडं जेवढं होईल तेवढं मदत करतो मी.
नाही, सगळं करतात तेच.
सगळं होत नाही माहिती ना. एडी झालीस काय? दुकान पण लावायला रोज. तर आपण दोघांचं सगळं आहे, दोघांचंच करायचं ना.
हा, दुकान पण लावून राहिले, मी काहीच करत नाही, मी घरीच राहते.
नाही नाही, दोघांच आहे ना आपल्या, जे काय आहे ते दोघांचं आहे ना का?
नाही, मी नाही माझं.
चॅलेंज पण दोघांचं आहे.
नाही माझं चॉईस.
खोटारडे. चल लवकर आवर, चल बरं जाऊ, 1-1.5 घंट्यामध्ये येऊ. आज शुक्रवार आहे, आज गिरायक होते चांगलं. फोटो खूपच छान आहे का. या फोटोमुळं खरंच मला एवढं प्रसन्न वाटायला ना घरामध्ये, काय सांगावं तुला आता. चल बरं आवर लवकर, चल सागर, चल आवर. भटली पाणी, पाणी बॉटल ठेवी त्या धर. हे घे वस्तू, एवढ्या घे, एवढ्या वस्तू घे.
मग साडी राहणार.
पाणी बॉटल, चाकू, प्लेट आणि आंबा.
साडीच का?
हां बघू इकडे बघ कशी झालीस, भारी झालीस. हार घे, सगळं घे आता सोबत.
बसत नाही आता याच्यात.
बस ते घे हार, ते हार हार काढून याच्यात टाकून दे ना, याच्यात टाकून दे हार आणखी.
पडलं.
चल यावर चल, चल रे, ते दुकानावर एकटंच बसलंय, याला बसू दुकानावर आता. सागर बनवते व्हिडिओ चांगले. तू बस दुकानावर आता हो. हां तेच मला काय इकडे बघ दाताळ्या.
मग तुम्ही हात आल्या.
शुभांगी ऐक की, नांदेड जिल्ह्यामध्ये काय म्हणतात माहिती आहे का? नांदेड जिल्ह्यामध्ये ज्याचे दातावरती समोर आहेत का माहिती आहे का? ज्याचे दात पुढे आहेत का, तर लहानपणी काय म्हणत होते माहिती आहे का?
दाताला.
दाताळ्या म्हणत होते मला लहानपणी.
आमच्या इकडं म्हणत नाहीत तसं काही.
हा आमच्या इकडे म्हणतात, आमच्या या नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी असं म्हणतात, दात समोर असले ना, ए दाताळ्या कुठं चाल
आमच्या इकडं काही म्हणत नाहीत तसं.
म्हणत नाही
मला ते शब्दही माहिती नाही.
खरं.
पहिलेच वेळेस ऐकायला तुमच्याच तो. हा ना मला.
अगं मी दाताळा, तू दाताळी.
हा ना. मी आता नाही कोणी.
मी हात आल्या. ये, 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 ये.
दाद्या आगाऊपणा.
एवढं पाणी कोण सांडवलं?
दादा दादा
ओ, एवढं पाणी सांडवलं राहते?
काय?
कुठं पाणी सांड, पाणी बकीत सांडेल पाणी कुठं
मम्मी मम्मी बाप मारे.
एवढं लगे
एवढं पाणी सांडितात? एक बॉटल भर म्हणलं त्याला, तेवढं पाणी सांडिल त्याने.
एक दीडच्या बॉटलाच्या वर तर पाणी सांडवलं खाली.
खरं जाऊ दे, चला आलो, आणावं लागेल पाणी. चल चल चला लवकर चला.
समोर की तिथून वरती जातो आपण.
कुठं?
तिथं.
आणि तिथून जाण्यापेक्षा इथून रस्ता नाही का हा?
इथून नाही आहे रस्ता.
अगं असं सरळ जाऊत ना, तिथपर्यंत जाऊ का?
पप्पा ते चिडे चिडे ते मम्मी मम्मी ते बाई ते
अरे पण तिकडून पायऱ्या आहेत ना.
कुठं?
चिडे ते लाकड ते
ते.
हा हा नको, तिथून नको, इथून जाऊ तर थोडं जास्त जास्त वर नाही जाणार आपल्या, इथपर्यंत जाणे. चला चल चला चला चला.
कुठं टॉपला.
अहो पण एवढ्या गवतातून का?
काय होत नाही गवतात, काय आहे तुला? चल काय नाही गवतात.
इथं कोणाचं दूध.
तुमच्या माणसाचं त्यांचं
इकडे गाडी लावायची असते नाही.
हे हॉटेल आहे, मोठ्याच्या मोठं हॉटेल आहे.
कुठे?
इकडे गाडी लावायची असते ना म्हणजे.
काय होत नाही, चल. काच बघा बरं, काच.
नाही, मला काय ताण नाही, मी भूत झालो.
दाद्या कसा कसा जाऊ नको, तिकडून इकडून ये.
दादू काच बघ.
दादू घाण लोक.
हे तिकडून नको, बराबर इकडून चल.
नाही.
चला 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 चला, पटपट चला. छत्री आणली ना? आबा लय आले पण. चला तुम्हाला एक कहाणी सांगतो मी, चला तुम्हाला एक जोशवाली कहाणी सांगतो.
हा.
एक माणूस होता, तर त्याला काय आलं माहिती आहे का, ते त्याची बायको आहे ना प्रेग्नेंट होती आणि 9वा महिना चालू होता. तर काय आलं त्याला, आणि एकदमच अचानक त्याच्या बायकोला आहे ना कळा यायला चालू झाल्या. आणि त्याचं आहे ना त्याच्या गावामध्ये दवाखाना नव्हता आणि त्याला आहे ना त्याच्या गावामध्ये दवाखाना नव्हता, त्याच्या बायकोला दवाखाना न्यायचं होतं त्याला. तर ते काय करतं माहिती आहे का, जातं आणि गाव थांब रे तसं करू नको. आणि त्याला आहे ना दवाखान्यात जायला रस्ता बी नसतो, म्हणजे त्या गावाला दुसऱ्या गावाला जायला रस्ता नसतो, मधामध्ये एक डोंगर असतो असा. तर त्याला काय करायचं असतं माहिती आहे का, ते डोंगर पार करून पलीकडल्या गावामध्ये दवाखान्यात न्यायचं असतं बायकोला. आणि त्याच्यामध्ये आहे ना तो जातो, अर्ध्या वाटेमध्ये आहे ना त्याच्या बायकोला सहन नाही होत, जास्त तकलीफ होती आणि त्याची बायको अर्ध्या वाटेमध्ये मरण पावते. ठीक आहे. तर मग त्याला त्या माणसाला एवढा राग येतो, तो माणूस काय करतो माहिती आहे का, नंतर तो माणूस म्हणतो या डोंगरामुळं माझ्या बायकोचा जीव गेलाय, हे डोंगर आहे ना पूर्ण मी एकटा खोदणार. गावातले लोक त्याला म्हणायचे, येडा आहे का रे तू, डोंगर खोदतो एकटा, एवढा डोंगर आहे तुझ्या त्याने खतनं होईल का एवढा. तो हिंमत हारत नाही, कोणाचं ऐकत नाही, काय नाही. आणि सकाळी यायचं आणि दिवसभर डोंगर खतायचा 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 आणि रात्री जायचं. तो रेग्युलर रोज असं करत राहिला करत राहिला करत राहिला आणि शेवटी त्यानं तो अख्खा डोंगर खतून एक चांगला रस्ता तयार केला आहे. तर तो रस्ता नंतर दमनदारू पडशील, नंतर त्याच्या गावातले लोक आले आणि त्या लोक पडशील धर मी हाताला धर, आणि त्या लोकांनी त्याला नंतर म्हणले वा काय रस्ता बनवला.
कधी गेली हे
आणि नंतर त्या गावामध्ये दवाखान्यात जायला लोकांना काही अडचण येत नव्हती. तर असं असतं, कुठली गोष्ट तुम्ही जर करायची मनातून इच्छा झाली ना तर 100% होते. चला आता इथं बसायचं का?
आता वर नाही जाऊ शकत.
आणि त्या माणसाचं नाव काय असेल तर सांगशील का तू शुभांगी?
त्या माणसाचं नाव आहे अमोल काकडे.
काय काय आणलं बघ देव. इथं बसणार आहेस? बस. अगं थोडं वर जाऊन चला. किती भारी वाटायला लागलं रे.
इकडं गाडी आली असती.
हा.
इकडं गाडी आली असती.
किती भारी वाटायला लागलं.
अहो, वरती गाडी आली ती.
वाव.
चला या.
इकडे बघ संभाजीनगर.
कुठे?
ते नाही आहे संभाजीनगर.
हे इकडे. मग इकडे संभाजीनगरचा एरिया आहे ना हा.
गोटेवाडी एरिया आहे ती तिकडे संभाजीनगर.
आल गोलवाडी एवढी मोठी गोलवाडी राहील का? एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग. गोलवाडी इकडे आहे, या डोंगराच्या पलीकडून आहे. आणि हा संभाजीनगरचाच एरिया आहे. माहीत नाही कुठला एरिया आहे. बाकी बघा यूज किती, यू किती चांगला आहे.
संभाजीनगर हा.
लय मजा आली. आणि आबाळ खूप आले, गरम लय, गरम लय व्हायले, पाऊस येईल असं वाटायला लागलं. पण आम्ही सगळी तयारी करून आणले, छत्री आणली. दादू इकडं इकडं अलीकडे बस. काय आणलं? वडापाव चालू झाला तू खायला?
हात धुतले? ठेव त्याच्यात, ठेव त्याच्यात.
हात धुतले का तू? ठेव ठेव, हात धु पहिले, ठेव ठेव दे, हाता पाणी टाक तिथं ठेव. शुभांगी काय काय आणलं काल बडचं?
वर जाऊ ना
हा, आता नाही.
हा
झाडाखाली.
जायचं अजून वर? चला मग तिथं जाऊ, या याच्यामध्ये जाऊ द्या.
अरे बापू, नारळ पाटे.
काय नारळाचं झाड, ती बाग आहे, नारळाची बाग आहे येड्या. चला चला जरा वर चला. अगं मला येऊ दे ना, पण धर ना मी हाताला. मोबाईल घेते का? मोबाईल घेता. थांब दादू, थांब थांब, दे रे मोबाईल घे. धर. अरे ते
या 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 ना.
कॅमेऱ्यावरच हात लावला.
सोड. चला. आले की नाही? काय काय तू धरला मोबाईल हातामध्ये कसा? चला
मला इथं दम लागलाय चढायला.
इथून चला, इथून चला.
आता तिकडून कुठून घुसू राहिला दादू, इकडून ये.
दादू दमन चल. दादू पडशील बरं.
दादू पळू नको, पाय घसरते.
पळू नको दाद्या, दाद्या पळू नको रे.
हे बघा गावड्यावरी पण आलत्या चरायला.
हा दम यायला मला.
कुठे गाड्या?
याची खुरं आहेत ना गाईच्या, गाईवरी पण येतात चरायला.
हा अरे हे इथे इथे इथून रस्ता आहे का? हे रस्ता आहे, लोक जातात बधीर. कसं वाटतं शुभांगी?
किती भारी आहे बघा ना, किती भारी आहे.
हा कोणता एरिया हा?
काय माहिती
बापरे लय वर आलो का आपण. दादू पाणी ठेव. कोणता एरिया आहे का?
कोणता फाटा.
गोलवाडी फाट्याहून
गोलवाडी, म्हणजे गोलवाडीच असेल मग मी म्हणाले है ना.
बहुतेक गोलवाडीच वाटायली मला बी. हो चला या, बसा इथं. चला इथं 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 ये, इथं चांगलं आहे. हे शुभांगी इथं चांगलं आहे.
आतमध्ये किती भारी आहे पण बघा ना,
हा हां हां हा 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 हा.
ते घरा घरा
किती चालते बाकी
पण झाडावर जायची गरजच नाही ना. आवली नाऱ्या लागलं का?
लागला ना, पण लागलं ना, लागलं ना.
या झाडावर चाललास, ते झाडं हे झाडं आहेत का जास्त मजबूत असतात का रे? हे झाडं ठिसूळ असतात माहिती आहे का? लागलं काय?
नाही.
हे बघ इथून पाय, हे बघ, हे बघ, हे कशाला मोडायचं?
मोडा ते फाटा. फाटा मोडा, मला लागतो तो मोडा.
अरे पण तू पडला ना आता, हे लागला असतं तर. हे बघ, हे शुभांगी इकडे बघ.
त्याच्यावर तर पाय ठेवला होता आम्ही.
अरे पण हे पाठीत घुसला असतं ना त्या. चला काय आणलं बघू, चल
वडापाव.
चला. हात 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 हाता पान टाके. ए पोरी हाता पान टाक. काय काय आणलं बघू दे, काढ बरं सगळं दाखव.
कसं काय माशा आल्या बरं एवढ्या माळावर पण माशा आल्या का?
मग माळावर मासे नसतात का?
नसतात वाटतंय मला.
डोंगरावर मासे नसतात का? लय भारी वाटायला.
बस बस.
काय काय आणलं बघू दे, दाखव.
वडापाव, आंबे.
इकडे हातावर टाक जरा मसाला. उठ थोडं टाक बस. प्यायला राहू दे पाणी वरती. पाणी कुठे तुला आता इथं? दाद्या असं झाडावर बिडावर चढू नको, वरून पडला ना. एक दे वडापाव.
मी या पण झाडावर चढू शकतो, या पण चढू शकतो.
असं वाटतंय मी शेतामध्ये आली, शेताची फिलिंग येते.
शेतामध्ये आली का रे?
हो,
मिरच्या दे ना एखादी.
कारण मिरच्या नाही टाकल्या. तुम्ही गेले असते तर मिरच्या दिल्या असत्या त्यांना.
बोलो ना वडापाव खायला.
चला तर या वडापाव खायला, मस्त मोकळं वातावरण, एकदम फ्री.
हा अजून?
हा
मी या झाडाला पण मला त्या झाडावर कोणत्या चालतो मी, कोणत्या जिथं ते चालतो आपल्या त्या
अरे चिंचेचं झाड मजबूत असतं, हे झाड ठिसूळ येतं.
तिथं टॉपला गेलो मी.
वरून पडला ना खाली, खालून इथून जर खाली गेला ना डायरेक्ट डायरेक्ट त्याच्यात जातो, त्या घरावर जातो डायरेक्ट. ए काय काय आणलं दाखव बरं, सगळं काढ बाहेर
खाऊतो आपण थांबत होतो.
दाखवतं घरी काय काय आणलं.
माली घालून मस्त नाही
माने घालून बस,
घाण आहे ना.
काय घाण नाही, आरामशीर जेव.
जेवाय काय नाही.
आंबा, अजून जिलेबी,
आता माशा होतात जिलेबीला, जिलेबी नाही खोलणार मी.
सफरचंद
आणि कैरी.
आणि कैरी आणि चाकू, पाणी, शुभांगी, दादू आणि अमोल.
हो.
आणि आणि ह्यो आंबा केचल आहे का कोणता आहे? मम्मी मम्मी खाणं झाल्यावर मी माझ्या कामाला लागतो हा.
खरंच भारी वाटते का?
फाटे मोडायला
कसं वाटलं लोकेशन कमेंट करून सांगा, है ना का?
झालं पप्पा वीड.
आता करतो आम्ही नाश्ता. असं करू नको काय, हे आवर बस, चल चल.
पप्पा एकदा, पप्पा
पाऊस यायचा अंदाज, आबाले आलेले, असं वाटायला लागलं तिकडे पाऊस येईल.
पप्पा एकदा बघा ना. पप्पा मी झाडावर कसं,
इकडे पाऊस आहे, हवाले सुटले, थंडीगार हवा सुटले आणि पाऊस येते आता थोड्या वेळाने.
पप्पा मी
असं वाटायला लागलं पाऊस 100% येणारच आहे.
पप्पा पप्पा मी झाडावर
हे लवकर चला आता खाली.
दादू तुला पाणी प्यायचं का?
काय
नाही, मी झाडावर चालतो बघा.
हा चढून दाखवा.
बस बस बस, पडशील खाली. हा चल उतर, चल बदल, चल चल, बस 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 बस, चल. हा चल चल बदल, चल चल चल, हुशार आहे, चल हुशार आहे, चल. पडशील वरून पडला ना खाली, खाली दगडच आहेत. चल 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 लवकर उतर, चल शुभांगी, चल बराबर चल. चला खाली, जसं आलं तसं खाली चला आता. चला आम्ही चाललोय खाली आणि दुकानावरती सागर बसलेला आहे. बराच वेळ झाला आम्हाला, 1 घंटा येऊन झाला. चाललोय आम्ही दुकानावरती. चला रे, हे चला लवकर, चला चला, पळा पळा पळा. दादू चल. आला पाऊस आलाय, झिम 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 शितोडे आलेत. आता खाली जायला कमीत कमी आपला अर्धा घंटा लागते. चला मित्रांनो, दुकानावर सागर बसलेला आहे. बराच वेळ झाला, बोर झाला असं, दोनदा फोन केला त्यांनी. चला सागर, गिरायक होता का रे?
मस्त लगे लेकरू फोन लावून ऐकू लागले.
काय ऐकू लागलं?
आलो का नाही, आलो.
दोनदा तीनदा फोन केला त्यानं.
आणि मला म्हणे मी ठेवतो मी ठेवतो करू लागला.
हां हां.
फोन ठेवला नाही काही नाही, मस्त ऐकू लागला.
माल आणल्यामुळे गाडी जरा भरून वाटायला. त्या दोघांना नेऊन सोडतो घरी. आहो. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे बी काही ॲक्टिव्हिटी झाली ते तुम्हाला सर्व काही आम्ही दाखवलं या व्हिडिओमध्ये. 9:30 वाजलेत, आम्ही आता आलो दुकान बंद करून. शुभांगी लवकर आलती, 5:30-6 वाजता आलती. चल उठ, जेवाय वाढ, चल चल मग चल. चला जेवण करतो आणि व्हिडिओ आता बंद करतो. जेवण वगैरे करून आराम करतो आणि उद्या बघू आता नवीन काही टाकायचं असेल तर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you. चला जेवण करतो.